नमस्कार. दोन दिवसापासून काश्मीरी पत्रकार मीर हिचा फोटो येतो आहे आणि खूप छान माहिती दिलेली आहे की आपण मलालाला ओळखतो, ती सारखी ट्विटरवर भुंकते वगैरे, नेहमी सरकारविरुद्ध व्यक वक्तव्य करते. आणि ही मीर हिने ब्रिटनच्या संसदेत आपले मत मांडताना सांगितले की मलाला म मला म्हणजे तिला मला मलाला युसुफझाई व्हायचं नाही, कारण मी स्वतंत्र आहे. मी माझ्या देशात, माझ्या जन्मभूमी काश्मीरमध्ये सुरक्षित आहे, जो भारताचा भाग आहे. मला या देशातून पळून जाऊन तुमच्या देशात आश्रय घेण्याची गरज भास भासणार नाही. आदरणीय खासदार, मी मलाला युसुफझाई कधीच होणार नाही, पण मलाला युसुफझाईने माझ्या देशाला, माझ्या प्रगतिशील मातृभूमीला अत्याचारित म्हणून बदनाम केल्याबद्दल मला आक्षेप आहे. ब्रिटनच्या संसदेत साजऱ्या होणाऱ्या संकल्प दिनाच्या निमित्ताने बोलताना मीर पुढे म्हणाली, मी सोशल मीडिया, परदेशी मीडियावरील सर्व टूलकिट सदस्यांवर आक्षेप घेते, ज्यांनी कधीही भारतीय कुटुंब काश भारतीय काश्मीरला भेट देण्याची तसदी पण घेतली नाही, परंतु तिथल्या दडपशाहीच्या कथा रचल्या. मी तुम्हा सर्वांना विनंती करते की धर्माच्या आधारावर भारतीयांचे ध्रुवीकरण थांबवा. आम्हाला वेगळे पाडण्यासाठी आम्ही तुम्हाला परवानगी देणार नाही. काश्मीरमधील कट्टरपंथीपासून तरुणांनी कट्टरपंथी बनण्यापासून रोखण्यासाठी भारतीय लष्कराच्या प्रयत्नांची मीरने प्रशंसा केली. तिच्या या प्रभावी भाषणानंतर ब्रिटिश संसदेत डायव्हर्सिटी अँबॅसिडर पुरस्कारात तिला सन्मानित करण्यात आले. एका मुलाखतीत ती म्हणाली, कलम तीनशे सत्तर हटवणे हा अमित शहा यांचा मास्टर स्ट्रोक होता. भारताविरुद्ध विरोधी सर्व काश्मीरी नेत्यांना त्यांनी कोणाचीही पर्वा न करता तुरुंगात डांबले आणि काश्मीरसाठी एक नवे प्रगतीचे दालन उघडले. अजून एका पोस्टवर ती म्हणाली आहे, दगडफेक करताना अल्लाचे नाव घेणे तुम्हाला चांगले वाटते, पण प्रसाद घेताना जय श्रीराम म्हणाले तर त्याला विरोध का करता? ह्या काश्मीरी युवतीचे बोल आहेत, ह्यावर विश्वास ठेवणे कठीण आहे. हा विश्वास कोणी दिला यावर मात्र तुम्ही पण विश्वास करा. हा विश्वास कोणी दिला आहे तिला, लेखकाचं नाव माहीत नाही आहे, पण मला खूप आवडली ही पोस्ट म्हणून मी तुम्हाला वाचून दाखवली. मी तुमची आभारी आहे.